फेसबुक वापरणाऱ्या वृद्धांना अफवांचं म्हातारचळ लागल्याचं गंभीर वास्तव समोर आलंय. पाहूयात काय आहे हे अफवांचं म्हातारचळ.
फेसबुकवर वृद्ध मंडळी पसरवतात सर्वाधिक अफवा. अफवा पसरवणाऱ्यांमध्ये पासष्ट वर्षांवरील व्यक्ती अग्रेसर. तरुणांच्या तुलनेत वृद्धांनी पसरवल्या पाच पट अधिक अफवा. फेसबुक आणि त्यावरून पसरवल्या जाणाऱ्या अफवा या जगभरात चिंतेचा विषय ठरल्या आहेत. मागील काही महिन्यात भारतानेही या अफवांनी धारण केलेलं रौद्र रूप अनुभवलंय. अशा परिस्थितीत फेसबुकवरील या अफवांबाबत एक धक्कादायक वास्तव समोर आलंय. अफवा पसरवणाऱ्यांमध्ये वयोवृद्ध मंडळी अग्रेसर असल्याचं उघड झालंय. न्यूयॉर्क विद्यापीठ आणि प्रिन्स्टन विद्यापीठानं केलेल्या सर्वेक्षणात हे निरीक्षण नोंदवलं गेलंय.
बऱ्याचदा वृद्ध मंडळी ही त्यांच्या मुलांकडून किंवा त्यांच्या फ्रेंड्सच्या लहान मुलांकडून वगैरे ही टेक्नॉलॉजी शिकतात. त्यामुळे ती मुलं त्यांना ज्या गोष्टी शिकवतात त्या खूप थोड्या असतात व हे वृद्ध मंडळी स्वतःहून पटकन करून बघतीलच असं नसल्यामुळे त्यांना जेवढ्या गोष्टी माहिती आहेत तेवढ्याच त्या करतात. की आपण त्यामुळे त्या होतं काय की जी गोष्ट त्यांच्याकडे आलेली आहे त्याच्यावरूनच ते पुढचे गोष्ट फॉरवर्ड वगैरे करतात आणि ते बऱ्याचदा त्या प्रोफाईल्स वगैरेवरती अशासाठी शेअर करतात की मला ही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, ही तुम्ही चेक करा आणि मला सांगा खरी आहे का खोटी आहे. पण हे त्याच्यावरती लिहित नाही. त्यामुळे त्यांच्याकडून अशा गोष्टी ज्या आहेत त्या फेक न्यूज ज्या आहेत त्या पटकन सर्क्युलेट केल्या जातात.
अफवा पसरवणाऱ्यांमध्ये वृद्धांचा असलेला सहभाग जसा चिंता वाढवणार आहे तसाच तो विचार करायलाही भाग पाडणार आहे. नेमकं असं काय कारण आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात वयोवृद्ध माणसं अफवा पसरवू लागलेत, हे समजून घ्यायला हवं.
अँझायटी म्हणजे आतमध्ये इन्सिक्युरिटी असते, त्याच्यातनं पटापट फॉरवर्ड केलं जातं किंवा कधी कधी नाविन्य असतं त्याच्यामध्ये एक प्रकारे की बाबा जी माहिती आली की मी पहिल्यांदा मी पुढे सगळ्यात पहिल्यांदा मी लाईक केलेलं आहे किंवा मी शंभर लोकांना फॉरवर्ड केलं, हे एक अभिमानास्पद त्यांच्या दृष्टीने असू शकतं ते. किंवा मग रिकामपण असतं बऱ्याचदा, वेळ भरपूर आहे, सिनियर सिटीजनची बैठक आठवड्यातनं एकदा, बाकीचा वेळ इतर मुलं मोठे झालेले असतात, ते त्यांच्या त्यांच्या कामामध्ये बिझी असतात, मोकळा वेळ आहे, नेट फ्री झालं आहे आजकाल. तर अशामुळे कदाचित मला असं वाटतं की वेळ मोकळा आहे तर त्याच्यात मग काय करायचं, तर वाचून तर झालं आपलं, फॉरवर्ड करा.
प्रकरण गंभीर आहे म्हणून केवळ कारण मीमांसा करून भागणार नाही, यावर दक्षता बाळगण्याचीही गरज आहे.
अफवा पसरू नयेत यासाठी काय दक्षता बाळगाल? कुठलीही माहिती पुढच्याला पाठवण्याआधी माहितीची विश्वासार्हता तपासून पहा. ज्या स्रोतापासून माहिती समोर आली आहे त्या स्रोताबाबत खात्री करून घ्या. आपल्याकडील माहिती पुढे पाठवण्याची घाई करू नका. जी माहिती वाचून तुम्हाला राग येईल ती माहिती सहजासहजी पुढे पाठवू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकानं लक्षात ठेवायला हवं की फेसबुक किंवा कुठलाही SOCIAL MEDIA हा आनंदाची देवाणघेवाण करण्यासाठी आहे, अफवांच्या देवाणघेवाणीसाठी नक्कीच नाही. Abhijit Sonawane, Saam T V, Nashik.